महायुतीवर बोलताय जरा जपून, महायुतीवर बोलताना नेतृत्वाची परवानगी घ्या, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी नेत्यांना तंबी दिलेली आहे. महायुतीवर बोलताना जरा जपून बोलावं असं Sunil Tatkare म्हणालेत. महायुतीवर बोलताना नेतृत्वाची परवानगी देखील घ्यावी असं Sunil Tatkare यांनी म्हटलंय. महायुतीवर बोलताना जपून बोला, ने-, नेतृत्वाची परवानगी घ्या असं वक्तव्य Sunil Tatkare यांनी केलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्याशी जोडले गेलेले आहे. शुभम, महायुतीवर बोलताना जरा जपून बोला अशी, अ, तंबी Sunil Tatkare यांनी दिली आहे, या संदर्भात अधिक माहिती.
अगदी बरोबर जान्हवी, विश्वसनीय सूत्रांकडून अशी माहिती मिळते की Sunil Tatkare यांनी जे आहे पत्र दिलेलं आहे सर्व त्यांच्या प्रवक्त्यांना आणि आमदारांना की महायुतीवर कुठलंही भाष्य करण्याआधी जे आहे विचार करून बोलायचा आणि त्याआधी असं सांगितलं की पक्षश्रेष्ठींची परवानगी घ्या असं देखील त्या, त्यामध्ये नमूद केलेलं आहे.
जी
आपल्याला माहिती आहे की अनिल पाटील असतील किंवा मग अन्य जे नेते असतील, प्रवक्ते असतील, त्यांनी वारंवार सतत आरोप केले होते आणि बारामतीचा जो निकाल आला त्यावरनं देखील भाष्य करण्यात आलं होतं की भारतीय जनता पक्षाकडूनच मतदान नाही झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या मागील एक ते दीड महिन्यात समोर आल्या आहेत. त्यामुळे Sunil Tatkare जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष आहे, प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी असं जे आहे नोटीस जी आहे ती बजावलेली आहे.
जी
जान्हवी,
जी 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 अ, या ही जी भूमिका Sunil Tatkare यांनी मांडली त्याच्यावरती काही, अ, प्रतिक्रिया आल्यात का?
नाही, अर्थातच असा कुठला नोटीसीचा फोटो किंवा काही असं समोर नाही आलेला आहे. फक्त त्यांच्या पक्षामधील जे सूत्र आहेत त्यांच्याकडनं ही आपल्याला माहिती मिळत आहे. जान्हवी.
जी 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 अ, शुभम, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.